आहे की आमची झोपडपट्टी सुधरावा, चांगलं व्हावा, आमची घरपट्टी का नळपट्टी एवढी चांगलं करावा, आमचं रोड बीड चांगलं करावा, एवढी उमेदवारी आहे. आमची झोपडपट्टी घरकुल बिरकुल का व्हायना तेवढी उमेदवारी आहे, चांगलं करावा. तुमची अपेक्षा आहे, तुमची पाठीशी आम्ही आहे, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि आमच्या पाठीशी तुम्ही बी उभं राहा, कधी की वेळ आली काय आली तेवढं उभं राहून आमची बी साथ द्या.
तुमच्या वार्डातून नगरसेवकला बद्दल कोण उभा आहे?
आमचं नगरसेवक आहे नाव
भारत बोराडे.
भारत बोराडे भाऊ, अर्चनाताई. बस एवढं माहिती आहे नाव. आता ते
चिन्ह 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 काय?
तांबेताई. चिन्ह आहे सिंह. सिंह.
यांना द्या बोलायला.
आम्ही एवढंच बोलणार आहे का आमच्या काय दुःखा सुखाला साथ राहा, बस एवढं. धन्यवाद.